पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्यातील शिधापत्रिकाधारकांना मिळणाऱ्या प्राधान्य योजनेतील धान्य वितरणात आता बदल होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने प्राधान्य योजनेतून लाभ घेण्यासाठी असलेल्या उत्पन्नाचा निकष पुन्हा तपासण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी एक विशेष समिती स्थापन करण्यात आली असून ती पुढील तीन महिन्यात आपला सविस्तर अहवाल सरकारकडे सादर करणार आहे. समितीने जर उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याची शिफारस केली तर या योजनेत अधिकाधिक कुटुंबांचा समावेश होऊ शकतो. सध्या प्राधान्य योजनेअंतर्गत धान्याचा लाभ घेण्यासाठी शहरी भागात वार्षिक उत्पन्न मर्यादा एकोणसाठ हजार रुपये आणि ग्रामीण भागासाठी चव्वेचाळीस हजार रुपये अशी निश्चित करण्यात आली आहे. मात्र महागाई आणि जीवनावश्यक खर्चातील वाढ लक्षात घेता या मर्यादा सध्याच्या परिस्थितीशी सुसंगत नाहीत, असा नागरिकांचा आणि सामाजिक संघटनांचा युक्तिवाद आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियमानुसार केंद्र सरकारकडून प्रत्येक राज्याला धान्याचे वाटप केले जाते. या कायद्यानुसार अंत्योदय अन्न योजना तर आणि प्राधान्य घरगुती योजना अशा दोन योजना लागू आहेत. अंत्योदय योजनेअंतर्गत अत्यंत गरीब कुटुंबांना कमी दरात धान्य दिले जाते, तर प्राधान्य योजनेत तुलनेने कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना सवलतीच्या दरात धान्याचा लाभ दिला जातो. मात्र गेल्या काही वर्षापासून शहरी भागातील उत्पन्न पातळी वाढली असली तरी वाढत्या महागाईमुळे अनेक कुटुंबांना शिधापत्रिकेवरील धान्याची गरज कायम आहे. सध्याच्या मर्यादेत अनेक गरजू नागरिकांचा यामध्ये समावेश होत नाही. त्यामुळे ही मर्यादा वाढवण्याची मागणी विविध स्तरातून सातत्याने केली जात आहे. राज्य सरकारने राज्य सरकारने या पार्श्वभूमीवर समितीची स्थापना करून प्रत्यक्ष परिस्थितीचा आढावा घेण्याचे ठरवले आहे. समिती नागरिकांचे वास्तविक वास्तविक उत्पन्न, खर्च तसेच महागाई निर्देशांकाचा अभ्यास करून आवश्यक बदल सुचवेल. राज्यातील विविध जिल्ह्यांमधील परिस्थिती वेगवेगळी असल्याने ग्रामीण आणि शहरी भागांसाठी स्वतंत्र शिफारशी करण्याची शक्यताही व्यक्त होत आहे. दरम्यान अंत्योदय योजनेतील उत्पन्न निक निकषाबाबत राज्य सरकारने अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. मात्र या योजनेतही पात्र लाभार्थ्यांची संख्या मर्यादित असल्याने निकष बदलण्याची मागणी अधिक जोर धरत आहे. सध्या या योजनेत अनेक गरीब आणि प्रत्यक्षात मदतीची गरज असलेली कुटुंबे पात्र ठरत नाहीत, अशी परिस्थिती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.